ग्रीनाथान स्पर्धेतील विजेत्यांना कृष्णप्रकाश यांनी केले बक्षिसांचे वितरण. राज्याचे अतिरिक्त पोलीस महासंचालक कृष्णप्रकाश प्रसाद आहेत जिल्हा दौऱ्यावर. मिशन ओ टू व khamgaon नगर परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने एकवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी आयोजित ग्रीनाथान स्पर्धेतील विजेत्यांना अतिरिक्त पोलीस महासंचालक कृष्णप्रकाश प्रसाद यांच्या हस्ते बक्षिसांचे व प्रमाणपत्रांचे वितरण करण्यात आले. या स्पर्धेत नाशिक, अकोला, अमरावतीसह इतर जिल्ह्यातील नऊशे स्पर्धकांनी सहभाग घेतला. यावेळी व्यासपीठावर मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत शेळके, गोपाल हटकर, योगेश इंदोरिया, पत्रकार राजेश राजोरे, अमोल अंधारे, डॉक्टर के एस थानवी, संजय मोकासरे आदी मान्यवर मंचावर विराजमान होते. तसेच khamgaon नगरपालिकेच्या वतीने घेण्यात आलेल्या चित्रकला व भिंतचित्र स्पर्धेतील विजेत्यांनाही कृष्णप्रकाश यांच्या हस्ते प्रमाणपत्र देण्यात आले. तसेच त्यांच्या हस्ते जनुना तलाव परिसरात तयार करण्यात आलेल्या वृक्षारोपण पार्कचे उद्घाटन करण्यात येऊन पार्कमध्ये दोन हजार वृक्ष लावण्यात आले.
मी माझे जे डी जी ऑफिसतर्फे अपर पोलीस महासंचालकद्वारे काही ठिकाणी इन्स्पेक्शन अर्थात वार्षिक निरीक्षण करायचे असते, त्या अनुषंगाने आलेलो आहे. तसेच इकडे खूप छान एक कार्यक्रम डॉक्टर थानवी, कालिदास थानवी साहेबांनी आयोजित केलेला आहे त्यांच्या मिशन ओ टू तर्फे. त्यामध्ये खंडोबा मित्र मंडलच्या खूप सहकार्य आहे आणि khamgaon नगर परिषदचा मोठा सहभाग आहे यामध्ये. ग्रीनाथॉन हा माझ्या खूप हृदयाच्या जवळचा विषय आहे, कारण प्रकृतीचं स्वास्थ्य आणि स्वतःचं स्वास्थ्य दोन्ही यामध्ये जोपासले जाणार आहेत. लोक धावणार आहेत आणि धावल्यानंतर वृक्ष लावणार आहेत. ते लावले आता आज आज धावले, आता वृक्ष लावण्यासाठी जात आहे. पण सर्व लोक आठवड्यातून कमीत कमी तीन चारदा धावावेत, व्यायाम करावेत आणि जे वृक्ष, जे झाड त्याने लावलेले आहेत त्याला जोपासावेत, त्यांचे संगोपन करावेत. हे क्रमप्राप्त आहे. बुलढाणा जिल्हा पर्यावरणासाठी
हॅलो, जोपर्यंत सगळेजण लाईनीत लागत नाही तोपर्यंत आम्ही काउंटर चालू करत नाही.
नावाजलेले आहेत आणि त्यामुळे याला आणखीन ग्रीन करण्याचा जो उपक्रम khamgaon वासियांनी राबवलेले आहेत यासाठी khamgaon वासियांचा खूप खूप अभिनंदन करतो.